ओम साईराम. पुण्यात राहणारे सौ पुष्पा प्रभाकर देव यांचा अनुभव त्यांच्या शब्दात आपणास सांगत आहे. आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावे. सौ पुष्पा देव म्हणाल्या, मला एकोणीसशे एक्क्याऐंशी साली आलेला हा अनुभव आहे. माझे माहेर सुसंस्कृत सुशिक्षित आहे. देवावरील निष्ठा भक्ती हा आमच्या आईवडिलांचा वारसा आमच्या सर्व भावंडांना परिपूर्णतेने आलेला आहे. आमचे आईवडील दरवर्षी डिसेंबरमध्ये म्हणजे नाताळात एका वर्षाआड औदुंबर, गाणगापूर, नरसोबाची वाडी अशी आठ दिवस जात असत. तेथे राहून गुरुचरित्र पारायण, महापूजा, पालखी व भिक्षा घालून यात्रा पूर्ण करीत असत. तेच संस्कार सर्वांवर झाले. त्यामुळे प्रत्येकाचा ओढा देवाकडेच आहे. लग्न झाल्यावर संस्कार तेच राहिले. यात्रानंतर जमेनाशी झाली. लग्न झाल्यावरचे कुलदैवत गणपती होते. मात्र त्या दैवताचेही मी पूजन चालू केले, कारण सर्व दैवत एकच असतात हा माझा भाव होता. अशीच पंधरा वीस वर्षे गेली. श्री साईबाबांची शिर्डी त्यांच्या लीलांविषयी शेजारणीकडून ऐकले होते. तिने डिसेंबर एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये शिर्डीत गेले असताना माझ्यासाठी एक श्री साईबाबांची तसबीर आणली. त्यात श्री साईबाबांनी लाल वस्त्र परिधान केले होते. तो मी घरात लावला. त्यानंतर मलाही वाटू लागले की आपणही श्री साईबाबांची भक्ती करावी. ही प्रेरणा अधिक दृढ व्हावी म्हणून की काय, तसबीर घरी आणल्यापासून एकामागोमाग एक अशा काही घटना घडत गेल्या की माझी बाबांवरची श्रद्धा दृढ होत गेली. सामान्य माणसाला काय, त्याच्या जीवनातील अडचणी अचानक सुटल्या की झाले, भाव तेथे देव, ही जाणीव लगेच झाली. साईबाबांची तसबीर घरात आल्यानंतर पहिली घटना अशी झाली की आमच्या जुन्या घराचे नूतनीकरण झाले. त्यामुळे नवीन घर म्हणून नवनवीन चांगल्या वस्तू घरात आल्या. माझ्या पतीने मला अतिशय घसघशीत असे सोन्याचे दागिने केले आणि हे अगदी अचानक काहीही कल्पना नसताना झाले. त्यानंतर मात्र अगदी अनपेक्षितपणे अशी घटना घडली की त्याला अनुभव म्हणावे की साक्षात्कार हे माझ्या बुद्धीला अजूनही उमगत नाही. मी रात्री नऊ ते साडेनऊच्या सुमारास वरच्या खोलीतील खुर्चीत बसले होते. मी पेपर वाचत होते. मला कोणीतरी आल्याची जाणीव झाली. मी पेपर बाजूला घेतला आणि अवाकच होऊन समोर पाहतच बसले, कारण आमच्या जुन्या ऐतिहासिक लोखंडी स्टुलावर प्रत्यक्ष श्री साईबाबा येऊन बसले होते. होय, प्रत्यक्ष. मी एकटक सुन्न होऊन त्यांना पाहतच बसले. बाबांनी तसबिरीत घातलेल्या लाल वस्त्राप्रमाणेच वस्त्र घातले होते. मी भानावर आले आणि आनंदाने बाबा आले, बाबा आले म्हणत इकडून तिकडे फिरले आणि मुलांना हाका मारल्या, अरे लवकर वर माडीवर या, बाबा, साईबाबा आलेत. असे म्हणत असताना जो काही आम्हाला आनंद होत होता तो कोणत्याच शब्दात वर्णन करता येणार नाही. मी हाक मारत असले तरी त्यावेळी वरच्या खोलीत कोणीच आले नाही. तोपर्यंत मी बाबांना म्हणाले, बाबा मला उदी द्या.
त्यांनी लगेच माझ्या हातात उदी दिली. ती उदी मी कपाटावर ठेवली. उदी दिल्यानंतर मी शुद्धीवर आल्यासारखे झाले. पाहते तर तेथे कोणीच नव्हते. मात्र कपाटावर उदी ठेवल्याचे आढळले. नंतर माझे पती वर आले. त्यांना मी उदी लावली. पुढे आठ दिवसातच माझ्या पतींना हृदयविकाराचा जबरदस्त झटका आला. तेव्हा मी त्यांना दवाखान्यात दाखल केले. त्यांच्या उशाशी बाबांनी दिलेली उदी ठेवली. दुसऱ्या दिवशी डॉक्टरांनी केस अतिशय कठीण असल्याचे सांगितले. आम्ही सर्वजण घाबरून गेलो. मी तशीच घरी आले आणि बाबांच्या छबीसमोर उभी राहून बाबांची करुणा भाकली. त्यानंतर एका दिवसात पतींना अतिशय बरे वाटू लागले. डॉक्टरांनाही खूप आश्चर्य वाटले. मी मात्र मनोमन समजून गेले की बाबांनीच माझ्या पतींना वाचवले आणि त्यासाठी त्यांनी स्वतः येऊन मला उदी देऊन गेले. येणाऱ्या कठीण प्रसंगातून माझ्या पतींना वाचवण्यासाठी बाबांनी पुन्हा काही क्षणाकरता देहधारण केला होता. त्यानंतर माझे पती खडखडीत बरे झाले. बाबांची लीला जेव्हा मी माझ्या घरातील सर्वांना सांगितली तेव्हा त्या सर्वांना आश्चर्य वाटले आणि ते सुद्धा माझ्याबरोबर नियमित शिर्डीस येऊ लागले. जय साईराम. यापुढेही आपणास असेच अद्भुत अनुभव सांगण्यात येतील. आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावे. जय साईराम.